मराठा आंदोलक हे रस्त्यावरती उतरले तर वडीगोद्री फाटा येथे मराठा आंदोलक रस्त्यावर आलेले आहेत. जालना ते वडीगोद्री फाटा येथे मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवल्यानं कार्यकर्ते रस्त्यावर आले. Parbhani जिल्ह्यातून येणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांना वडीगोद्री गावातून प्रवेश देत नसल्यानं हे सगळे मराठा आंदोलक आता रस्त्यावर आलेले आहेत. मराठा कार्यकर्त्यांना अंतरवाली सराटीमध्ये जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याची पोलिसांनी विनंती केली. सुधाकर जाधव आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित आहे, मी थेट त्यांच्याकडे जातोय. सुधाकर, मराठा आंदोलक आता रस्त्यावरती आले, वडीगोद्री फाटा येथे मोठ्या संख्येनं हे मराठा आंदोलक जमल्याचं कळतंय, अधिकचे अपडेट नेमके काय द्याल?
नक्कीच शुभम, आपण जर पाहिलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आंतरवली सराटीमध्ये सुरू आहे आणि वडीगोद्री फाट्यावर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी आंतरवली सराटीकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला होता. मात्र जे Parbhani कडून आलेले जे मराठा आंदोलक आहे मनोज जरांगेच्या भेटीला, त्या आंदोलकांना त्या हाकेंच्या उपोषण स्थळावरूनच जायचं होतं म्हणून त्याने आग्रह केला. त्यानंतर पोलिसांनी त्यांना पर्यायी रस्त्याने जाण्याची विनंती केली. त्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झाले आणि हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे. या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडीगोद्री फाट्यावर मराठा आंदोलकांनी आक्रमक होत हा महामार्ग रोखून धरलेला आहे. या महामार्गावर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलक जोरदार घोषणाबाजी करत आहेत. महिला देखील आहेत. या ठिकाणी लांबच लांब अशा वाहनांच्या रांगा देखील लागल्या आहेत. मराठा आंदोलकांचं जे म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा आठवा दिवस आहे.
अगदी
आठवा दिवस असून सुद्धा देखील सरकारकडून काही शिष्टमंडळ येत नाही. जरांगे पाटलाच्या मागण्या कोणी बघत नाही म्हणून मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि त्यांना आंतरवली सराटीला जायला जो रस्ता आहे तो खुला करून द्यावा अशी देखील मागणी.
अगदी सुधाकर, आपण पाहतोय आंदोलकांच्या वतीनं आता त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते. तुर्तास तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.